पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की, पवनसूत हनुमान, प्रभु रामचंद्र भगवान, गोपाल कृष्ण भगवान, धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, नमः पार्वती हर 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 हर। भारत माता की, सनातन धर्म की, गो माता की, बोल भवानी माता की।
ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले, इतराचा पाड कोण नेमिले जाण न चुके ते. आणिले ते उसने साच देणे तयाचा प्रकार, इतराचा पाड कोण नेमिले जाण न चुके ते. शरण एका जनार्दनी करी विनवणी सर्वाशी, इतराचा पाड कोण नेमिले जाण न चुके ते. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा
करो प्रथम
पांडुरंगा करू प्रथम
हा पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताजिया.
दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
हा त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तार,
कृपा
त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दोन्ही आकर चरणी ठेवी तो माता देवीला माता, परिसावे विनंती माझे पंढरीनाथा, परिसावे विनंती माझे पंढरीनाथा.
जोडून
चरणी ठेविला माथा, ठेविला माथा, परितावे विनंती माझी पंढरीनाथा, परितावे विनंती माझी पंढरीनाथा.
हे असा नसा भाव
चरणी ठेविला माथा,
माझी पंढरी राया.
जोडोनिया कर चरणी ठेविला माथा, परितावे विनंती माझी पंढरीनाथा, परितावे विनंती माझी पंढरीनाथा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मज वानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठाला विठाला. आता वैवासित पावनाती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीत असो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्ष अमरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीत असो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका जी कीर्तनी वहिवासित लोका तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परम विख्यात जो जान ब्रह्मयाचा सुतो नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी कावतरला जयाची आकुळे तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत सो. विठ्ठला विठ्ठला.
बसा बसा बसा. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. आवाज करा, देव तुमचं चांगलं करेल. करा थोडासा आवाज करा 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 करा, वाढवा वाढवा करा, याचा विको कमी करा, बेस कमी करा, कडक आवाज करा, चांगला छानसा करा. वा वा, वाढवा वाढवा वाढवा. रड्याशिवाय माय पाजित नाही, तुम्ही कसे वाढताल? विडाला विढाला विढाला विढाला. महाराजाला ह्या खांबाला घ्या, इथं इकून घ्या, त्यांना धरून घ्या. आला इथं घ्या, अण्णा तुमच्या मागं उभं राहू द्या इथं.
पोरो महाराज
नाही नाही, अहो बसता का? उभं राहा उभं राहा, नाही तर खुर्ची द्या आणि एक बसायला द्या.
इकडे उभा. हो हो.
आणा एक खुर्ची द्या रिकामी. या इकून घ्या, इथं घ्या, या इथं द्या एक खुर्ची. विढाला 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 विढाला. ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले, इतराचा पाड कोण नेमिले जाणन चुके ते. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय देवमान्य शास्त्रमान्य शांतिब्रह्म नाथ बाबा यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या पैठणच्या मालकांचा आहे. मालक मोठं गोड सांगतात, ज्याचे आयुष्य नो हे लेखा तेही देखा निमाले. वाक्य हे चांगल्या माणसाचं ग्राह्य धरले जाते. भंगिरे कोण्याही क्षेत्रात बोंबलू द्या, त्यांची विश्वात कोणीही दखल घेत नाही. भंगिऱ्यात चांगलं जरी बोंबलला तरी लोक त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत, आणि भंगिऱ्या वाईट जरी बोंबलला तरी त्याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. विश्वास चांगला आणि वाईट हा चांगल्याच माणसावर ठेवत असतात. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या शब्दावर विश्वास बिडवे महाराज याच्या करताय की पंढरपुरातला मालक छत्तीस वर्ष त्यांचे धोत्र धुवाला होता. याच्या पलीकडे सांगू, आदराने मला बोलिला असेल आज अण्णा जर म्हणले महाराज आमचा एक घंटा दररोजा सांभाळा तर किती मिरच्या लागत्या गिरगावकराला. पण ब्रह्मांडाचा मालक छत्तीस वर्ष वाचमन होता. दत्त चोपदारी करीत
करीत
निळा म्हणे देव
त्याच्या भरी
माझे निळोबाराय नमूद करतात, बारत्रिक छत्तीस वर्ष विटेवरच्या मालकानी रिकाम्या वेळात नाथांच्या घरची वाचमनकी केली. जिजा वाचमनकी वाचमनकी छत्तीस वर्ष. सकाळी पहाटे स्नान आटपली की गिरजा काकींचं लुगडं पितांबर म्हणायचे आणि नाथांचं धोत्र पंढरपुरातला मालक धुत होता. अधिकार किती मोठा असेल कल्पना करा ना. आणि एवढ्या मोठ्या माणसांचं वाक्य, ज्याचे आयुष्य नोहे लेखा तेही देखा निमाले. ज्यांचा आयुष्याचा आकडा आतापर्यंत कुणाला लिहिता आला नाही अशी माणसं जाऊ शकतात. वितराचा पाड कोण, आपलं आयुष्य आहेच किती, आपल्याला शंभर वर्षाचं सांगितलंय, त्याच्यात बऱ्यापैकी बाल रोग क्षय पीडा म्हातारपण वगैरे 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 सगळ्या गोष्टी आल्या. शतगणिले ते अर्धरात्र खाय, अर्ध झोपीत गेलेलं आहे, तारुण्याच्या मुसमुशीत गेलं, शेवटचा टप्पा म्हातारपणात आजार नाना प्रकारचे रोग याच्यात गेलं, आणि मधला काळ कमवण्यात प्रपंच त्याच्यात जातो. शंभर वर्षाचं आयुष्य, ज्याचं आयुष्य लिहिता येत नाही ती जातात. इतराचा पाड कोण नेमिले जाण न चुके, ते ठरलेलं चुकत नसते. माणसं उग म्हणत असते, काय करावं, आजार आमच्या लक्षात आलता पण अँब्युलन्स भेटली नव्हती. मूर्खपणाचं टोक आहे. अँब्युलन्स भेटली पण डॉक्टर हजर नव्हते, डॉक्टरही हजर होते पण मेडिकलमध्ये इंजेक्शन नव्हतं, इंजेक्शनही होतं, डॉक्टरही हजर होते, अँब्युलन्सही भेटली, याचं आयुष्य संपलतं. विठाला विठाला. आयुष्य संपल्याच्या नंतर विश्वातल्या कोण्याही व्यक्तीला थांबता येत नाही. ज्यानं तुम्हा आम्हाला निर्माण केलंय, तुम्हा आम्हाला सांभाळण्यासाठी ज्याचा अवतार आहे, येरती पामर
जीवा किती येरते पामर जीवा किती येरते पामर येथे उर नाही आले अवतार, येथे उर नाही आले अवतार,
मग देवाला थांबता येत नाही. जे देव हा जीवदशेला जर आला, तुमच्या आमच्या रूपात जीवदशेला जर देव आला तर त्याला सुद्धा मोजून आयुष्य दिलेलं आहे, त्याला सुद्धा थांबता येत नाही. येरती पामर जीव किती, तुमच्या आमच्यासारख्याची काय कथा, आपण त्याच्या पायाला चिटकलेल्या मातीच्या कणाची सुद्धा बरोबरी करू शकत नाही, त्याला थांबता येत नाही. आणिले ते उसने साच, हे उष्ण घेतलंय. देहा पाचाचा आणिला उसना.
अनिला देहा
ह्या पंचतत्वातून घेतलेला आहे.
दोन्हीचा लेवल आवाटवा.
आणि लेते उसने साच देणे तयाचा प्रकार. दोन्ही पक्वात एका स्वरात लावा. उष्ण आणले आणि उष्णी वस्तू परत करावं लागत असती. खालच्या लोकांना धोके देताल तुम्ही, यमाला नाही धोका देता येत. यम लय रगील आहे, त्याच्या इतका रगील जगातच नाही कोणी. हम्म. रावण किती मोठा होता माहिती आहे? रावणाची एक चौकट टिकल्यावर पस्तीस बारे आमदार होता येत होतो. कोणाची मायवेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायला? एक चौकट इकल्यावर पस्तीस बारे आमदार होता येत होतं. पस्तीस अशा सात कोटी चौकटी होत्या. दुपारी दोन वाजून अठरा मिनिटाला यमानं गजमल दादा आपतो आपतो हाणलाय. तर चार अन दोन कोटीवाल्यानं कशाला उंदरावानी उड्या हाणायच्या? विठाला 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 विठाला. इतका रगील यम, इतका रगील, किती रगील सांगू तुम्हाला. नाही त्या यमासी करुणा, त्याला दया नाही, मया नाही. हे आवाज करा गोड, करा गोड. त्याला दया मया क्षमा काही नाही त्या यमाला. यम किती निष्ठुर आहे. जन्मले ते बाळा,
जन्मले ते बाळा, जन्मले ते बाळा, जन्मले ते बाळा. त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ, जन्मले ते बाळ त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ.
त्याची वाट पाहे काळ, त्याची वाट पाहे काळ.
जन्मले ते बाळ त्याची वाट पाहे काळ. म्हणजे यमाला निष्पाप जन्माला आलेले लेकरू निष्पाप असते, ते कोणाला शिवी देत नाही, कोणाला वाईट म्हणत नाही, त्याला आपलं तुपलं कळत नाही, काही विषय नाही. मग अशा अवस्थेत असलेल्या बाळकाला सुद्धा यम दया करत नाही. जन्मले ते बाळ त्याची वाट पाहे काळ. यम इतका निष्ठुर आहे. आणि का द्यावं लागतंय उष्ण? आपण खालच्यांना धोके देऊ. एक जण म्हणला, मी एका एका बाईनं सांगितलं, मी अमक्या कुणी एक शेरभर पीठ आणलं, तिचं दिलं नाही. नको देऊ तू, याच्यानंतर तुला ती बाई पुन्हा उष्ण देणार नाही. पण यमाचं नाही व्हिडिओ महाराज ठेवता येत. यम इतका रगिले, इतका रगिले, पंढरपुरातल्या मालकानं हे पंचतत्वाकून आपल्याला शरीर दिलं आणि सांभाळायला यमाकडे दिलं. किती रगिले सांगू तुम्हाला, दात पडल्यावर का होत नाही, पण घेऊनच जाते. देह हे काळाचे धन कुबेराचे.
काळाचे धन कुबेरा.